चार वाजता उठलो तर माझे डोले एकदम बटाट्यासारखं सुजलं होतं आणि लाल भडक एकदम मसाला टाकल्यासारखं वाटत होतं. आजूबाजूला सगळी मंडळी रेडी होत होती आणि रेडी होत असताना मग तात्या आमचं पाठीमागं उभं होते, ते बोलतात लवकर निघा. आता लवकर निघायचं कसं, आम्हाला नाही सवय सकाळी लवकर उठायची. त्यात आम्ही कसा बसा उठलो आणि बोललो चला जाऊया, बघूया कशा असतात त्या झोंब्या गावच्या, म्हणून त्या बघण्यासाठी निघालो. निघता निघता बघितलं तर गाव गोळा होत होतं, हळूहळू सगळीजणं जमा होत होती. मग म्हणालो आपण जाऊया आता, आज काय झोंब्यांना जायचं होतं. मग तयारी झाली होती, तात्या एकदम मस्त जंकसूट घालून थंडीचा गारठ्यामधनं चालले होते पुढे आणि मग मी मागून चाललो होतो. आता बोललो जाऊन जाऊन कुठे जाणार, बोललो कसं जायचं विचार करत होतो. तेवढं समोर बघितलं तर एक टेम्पो उभा होता आणि त्या टेम्पोमधनं आम्हाला सगळ्यांना जायचं होतं. आता बोललो टेम्पो आहे तर बोललो गाडी कशाला काढू, म्हटलं टेम्पोमध्ये जाऊन गपचूप जाऊन बसायला पाहिजे. टेम्पो असा पिकअप मॅजिक होता थोडासा छोटा, म्हणून पाठी येऊन जाऊन बघितलं तर माणसं बसली होती, तिघच जणं होते, बाकीचे गाव येणार होतं. तेवढ्या तिकडे उजव्या साईडने आमचं ड्रायव्हर आलं आणि ड्रायव्हर मला म्हणतात कसं, तर आता तुम्हीच गाडी चालवा आणि तुम्हालाच न्यायची आहे. मी बोललो अरे मला कशाला न्यायची आहे, मला नाहीच गाडी चालवायला. अहो नाही नाही तुम्हालाच न्यायची आहे गाडी, ड्रायव्हर कोण नव्हतं. मग ड्रायव्हर कोण नव्हतं म्हणून मला बसवली स्टेअरिंगवर. मी तर स्टेअरिंगकडे बघतच बसला, स्टेअरिंग कशी आहे गं बाय, माझी डेअरिंगच होत नव्हती स्टेअरिंगवरती हे करा स्टेअरिंग करण्याची. आजूबाजूला बघितले, सगळा आढावा घेतला, तसा मला एक्सपिरियन्स आहे, पण आता बोललो तर जाऊया. आता कसं तात्यांनी फसवली नाही, तात्याने अगोदरच सांगितलं की आमचं जावं येणार आहेत गाडी चालवायला, त्यामुळे मग आता जावंच लागतं आहे. मग थोडा वेळ थांबलो, इकडे तिकडे बघित बोललं तर हळूहळू गाडी नेत पुढे चालली. गाडी गेली पुढं, हळू चालवली. सकाळ सकाळ बघितलं, सकाळचा हा सगळा मस्तपैकी व्ह्यू दिसत होता. आजूबाजूला सगळी झाडी आणि सूर्यास्त सूर्योदय होत होता. सूर्योदय बघता बघता गाडी कशी बशी नेली आणि म्हटलं मंडणगडला पोचवूया लवकर, मग तिकडून लाटवणला जायचं होतं. तर उतरलो, थोडा वेळ थांबलो आणि आजूबाजूला सगळं आढावा घेत डिझेल भरायला थांबलो. डिझेल घेतला आणि डिझेल घेतल्यानंतरला बोललो चला आता. आता डिझेल भरायला तर वेळ होता म्हणून बोललो जरा पाठीमागचा आढावा घेऊया, पाठी जाऊया काय चाललंय म्हणून बघूया. तर पाठीमागं जात होतो आणि पाठीमागं गेल्यानंतरला बघतो तर काय, तर पाठीमागं ह्या गडी उभा राहिलेला, तो वाट बघत होता कधी जायचं आहे आपल्याला ते. तर ते गडी वाट बघताना डिझेल भरून झाल्यावर निघालो आणि पोपट झाला मोठा. फोन आला तेवढ्यात आणि फोनवरती सांगितलं की बाबा झोंब्या झाल्यात कॅन्सल. असा पोपट माझा.